लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागामध्ये अद्वैत छानपैकी तयार होत असतो, तितक्यात सोहम आणि राहुल त्याची चेष्टा करण्यासाठी येतात. सोहम म्हणतो, ब्रो आज काय आहे, एकदम छानपैकी तयार होऊन चाललायस तरी इतका कुठे? राहुल पण चेष्टा करत असतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, सकाळपासून हा माझी चेष्टा करतोय तेवढं बस नाही का, तू पण इथे आलास का? असं म्हणत तो आता सोहमला ओरडतो. सोहम म्हणतो, नाही ब्रो असंच. यावरती राहुल म्हणतो, आज न नैना मॅडम सोबत दादाची डेट आहे डेट. यावरती अद्वैत म्हणतो, सगळं यांनीच फिक्स केलंय. यावरती राहुल सांगतो, अरे पण कोणता वेन्यू आहे हे तर आम्हाला सांग. अद्वैत म्हणतो, काय गरज आहे तुम्हाला सांगायची? सोहम म्हणतो, असं नाही, म्हणजे कधीतरी आम्हाला समजेल की कुठे जायचं तर आपल्याला कोणता वेन्यू निवडायचं ते. यावरती अद्वैत म्हणतो, हॉटेल अरोमा, म्हणजे अरोमामध्ये आम्ही चाललेलो आहोत. असं म्हटल्यावरती आता राहुलला समजतं की यांचं डेस्टिनेशन काय आहे किंवा हा कोणत्या ठिकाणी जाणार आहे, म्हणजे तिथे जाऊन आता सगळ्या गोष्टींचा वाट लावायची हे राहुलने ठरवलेलंच असतं. सोहम म्हणतो, अरे वा दादा खूप छान हा. आता इकडे सोहम म्हणतो, दादा पण हा कसला लुक करून चाललायस, म्हणजे बिझनेसच्या मीटिंगला चालल्यासारखा. अरे हा लुक नाही चालणार, एक काम कर बरं, तू न हे चष्मा काढून टाक आणि हा छानपैकी घाल. असं म्हणत तो अद्वैतला थोडेसे चेंजेस करून डेटसाठी जायला तयार करतो. राहुलच्या मनामध्ये मात्र ही डेट कशी स्पॉईल करायची, या डेटची कशी वाट लावायची हेच चालू असतं. इकडे रजनी आता नोकरांना सूचना देत असते की काय काय नाश्त्याला पाहिजे किंवा हा वास काढ, इथे हे डेकोरेशन कर. त्यावरती रोहिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे ते मिसळवाले येणार म्हणून ह्यांची इतकी तयारी चालली. तितक्यात अद्वैत तयार होऊन खाली येतो. रजनी म्हणते, अरे अद्वैत तू आत्ता कुठे चाललास, म्हणजे मुलीकडची मंडळी येणार आणि तू कुठे चाललास? यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, दादाची काहीही गरज नाहीये, म्हणजे मुलीकडची मंडळी तुम्हाला भेटायला येत आहेत, दादा आणि नैना यांचं आधीच भेटणं झालंय की, आणि दादा ना नैनाला डेटवरती घेऊन चाललाय, तिलाच भेटायला चाललाय, तुम्ही इकडे मॅनेज करा, तो तिकडे मॅनेज करेन. आणि मग आता इकडे अद्वैत नैनासाठी घेतलेलं डायमंड वॉच दाखवतो आणि म्हणतो, नैनाला हे गिफ्ट येणार आहे. राहुल विचार करतो, हा तर तयारीचा निघाला, मला वाटलं हा तर मूर्ख असेल. मग राहुल म्हणतो, हे बघ, अरे नैना ऑलरेडी श्रीमंत आहे, तिला हे डायमंड वॉच वगैरे हे काही नाही आवडणार, तू एक काम कर ना, तिच्यासाठी चॉकलेट किंवा गुलाबाचं एक फूल असं घेऊन जा. अद्वैत म्हणतो, एक फूल बास होईल. यावरती राहुल म्हणतो, अरे हो दादा, काय गरज आहे, तुला माहिती आहे ना मुलींना काय आवडते ते मला चांगलं माहिती आहे, तू ऐक माझं, तू छानपैकी चॉकलेट आणि तिच्यासाठी गुलाबाचं फूल घेऊन जा, ते दे इकडे घड्याळ. असं म्हणत डायमंडचं घड्याळ घेत राहुल आता डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन करत असतो. तोपर्यंत काजू इकडे कलाला भेटायला आली असते. कला म्हणते, हे बघ गुंड्या, तुझी ना कॉलेजची फी घेऊन जा, उशीर नको व्हायला. यावरती आता इकडे काजू सांगते, अगं ताईडे आपली इतकी वट आहे ना तिकडे की फिरी उशीर झाली भरायला तरी कोण काय बोलणार नाही. कला म्हणते तिकडे शिकायला जातेस की गुंडगिरी करायला? ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता फी घेऊन जा. काजू म्हणते दिदे मी तुला वडापाव आणलाय, तो पटकन खाऊन घे बरं, दुकानात असलीस की तुला खायचं काही सुचत नाही. असं दोघींचं बोलणं चालू असतं. त्यावेळेला दुकानामध्ये एक काका येतात आणि कलाच्या हातामध्ये खूप भलं मोठं बिल देतात. कला बिल बघतच बसते आणि तिचे डोळे आता एकदमच भारावून जातात. तोपर्यंत इकडे आता संगीता खूप सारे गिफ्ट घेऊन चांदेकरांच्या घरामध्ये येते. मागे 3-4 नोकर असे कुठून तरी भाड्याने आणलेले आणि त्यांच्या हातामध्ये असलेलं खूप सारं सामान घेऊन अगदी महाराणीच्या थाटामध्ये संगीताची एंट्री झालेली असते. आता इकडे रजनी तिचं स्वागत करते आणि या या असं म्हटल्यावरती मागचे लोक विचारतात, बाईसाहेब हे सगळं कुठे ठेवू? यावरती संगीता म्हणते ते सेंट्रल टेबल आहे ना, त्या टेबलवरती ठेवा आणि असं असं पसरून बिसरून ठेवा सगळं. असं म्हणत संगीता त्यांना आणलेलं सामान पसरून ठेवायला सांगते. सामान पसरून ठेवायला सांगितल्यावर ती संगीता महाराणीच्या थाटामध्ये बसते. इकडे आता रोहिणी विचार करते किती डॅम्बिस आहे ही बाई, किती खोटारडी आहे असं म्हणत आता इकडे लगेच संगीता सांगते तुमचा AC काम नाही का करत आहे? यावरती रजनी म्हणते सेंट्रलाइज AC आहे आमचा. संगीता म्हणते शेम टू शेम आमच्याकडे पण असाच आहे. रोहिणी विचार करते अरे देवा किती खोटं बोलते ही. तोपर्यंत इकडे आता कलाच्या हातामध्ये 4000चं मिठाईचं बिल देऊन ते काका म्हणतात अगं लग्नाची गडबड आहे ना तुमच्या घरामध्ये, त्यासाठी मीच म्हटलं मिठाईचं बिल घेऊन यावं म्हणून मी मिठाईचं बिल घेऊन आलोय असं म्हणत ते काका आता इकडे मिठाईचे पैसे देण्यासाठी कला आतमध्ये येते. आत येऊन ती आता पैशांची जुळवाजुळव करते, म्हणजे पैसे जे ठेवलेले असतात ते पैसे आता वहीतून काढायला जाते आणि वहीतून पैसे काढायला आल्यावरती मोजते तर काय, फक्त 5000 रुपये शिल्लक. 10,000 रुपये असताना 5000 गेले कुठे? मग मात्र कला थोडीशी अस्वस्थ होते. काजू म्हणते काय ग दिदे काय झालं? कला म्हणते याच्यामध्ये 10,000 ठेवलेले, त्यातले 5000च आहेत. काजू म्हणते अगं इकडे इकडे पडले असतील की. कला म्हणते अगं एखादी नोट असती तर म्हटलं असतं पडले असते, पण अचानक 5000 रुपये कसे काय पडतील असं म्हणत कला आता घर शोधायला लागते आणि पूर्णपणे तिला 5000 रुपये कुठे गेले काही आठवत नसतं. आणि अचानक तिला लक्षात येतं की सकाळी नैनाताई पैसे मागण्यासाठी आली होती आणि मी तिला पैसे दिले नव्हते, मग कदाचित यातलेच 5000 रुपये घेऊन ती गेली असेल तर. आणि मग ती म्हणते काजू नको शोधूस ते, मला कळलंय पैसे कुठे गेलेत ते. तितक्यात तिथे ते काका येतात आणि म्हणतात अगं कले काही घाई नाहीये, म्हणजे तुमच्या लग्नाची गडबड असेल ना म्हणून मीच बिल घेऊन आलो. कला म्हणते काका कसली लग्नाची गडबड, तुम्हाला कोण बोललं? यावरती काका म्हणतात अगं तुझी आईच बोलली की आम्ही हे मिठाई घेऊन चाललोय मुलीकडच्या घरी, म्हणजे मुलाच्या घरी. याच्यावरती आता मात्र कला म्हणते नाही नाही काका तुम्ही तुमचे पैसे घेऊन जा. आणि त्या 5000मधले 4000 कला त्या माणसाला देते आणि आता फक्त कलाकडे 1000 होतात. त्यात काजूची फी भरायची असते आणि अशी अनेक कामं असतात.
पण कलाकडे पैशांचा तुटवडा असतो. काजू म्हणते, ह्या नैनाताईला काहीच कळत नाही, ह्या आईला काही कळत नाही. आई बघ ना, आई आत्ताच्या आत्ता हे 4000ची मिठाई घेऊन गेली. चांदेकर ती मिठाई कुठे टाकून देतील काही कळणार पण नाही. असं म्हणत काजू चिडते. कला तिला समजवते आणि म्हणते, हे बघ तू काळजी करू नकोस, होईल काहीतरी. तुझ्या फीची मला फक्त टेन्शन आलेलं आहे. काजू म्हणते, दिदे तू माझ्या फीचं टेन्शन घेऊ नकोस, होईल मॅनेज. यावरती कला म्हणते, नाही लवकरात लवकर तुझी फी सुद्धा भरेन. यावरती कला सांगते, एक काम कर ना, तू न ती ताई गेल्या आपली त्या अद्वैत चांदेकर सोबत, नैनाताई, तर तू तिकडे जा ना, म्हणजे तिला काही गरज लागली तर, कारण अद्वैत चांदेकरचं काही खरं नाही वाटत मला. मग काजूला तिच्या मागावरती पाठवून आता कला सगळा हिशोब करते. हातामध्ये फक्त 1000 रुपये उरले असताना आता घर कसं चालवायचं आणि बाकी सगळं कसं मॅनेज करायचं कलाला काही कळतच नसतं. त्यातच नैनाने 5000 चोरल्याचं कलाला समजल्यामुळे ती अधिक अस्वस्थ होते आणि विचार करते, आई तिकडे गेले त्या लोकांनी आईला एवढं का बोलवलं असेल, तिकडे बोलवून तिचा अपमान तर करायचं त्यांची हे नसेल ना. मग ती आता संगीताला फोन लावत असते. इकडे संगीता मात्र फुशारक्या मारत असते, मोठ्या मोठ्याच्या गप्पा करत असते. तितक्यात तिचा फोन वाजत असतो. रोहिणी सांगते, तुमचा फोन वाजतोय. संगीता गडबडते, कारण कलाचा फोन म्हटल्यावर ती उगाच काही भांडे फोडवायला नको म्हणून संगीता म्हणते, नंतर नंतर उचलते मी फोन. पण फोन कट केल्यावर ती कलाला अधिक काळजी वाटते. कला पुन्हा फोन लावते. मग रजनी म्हणते, अहो उचला की फोन. आता इकडे संगीता फोन उचलते. फोन उचलल्यावरती कला म्हणते, अगं आई तू ठीक आहेस ना, म्हणजे मला तुझी चिंता वाटली, तिकडे काही तुझ्यासोबत त्यांनी मिसबिहेव नाही ना केला? संगीता म्हणते, नाही ग नाही, मी आल्यावरती बोलते, ठेव फोन. असं म्हणत संगीताला आता फोन ठेवायची घाई असते, कारण पितळ उघडं पडायला नको. तितक्यात पाणी घेऊन नोकर येतो आणि तो संगीताला पाणी देणार. तितक्यात तिकडे आता लगेचच सरोज येते आणि ती थांबवते, एक मिनिट थांबा. आता संगीताला भीती वाटते, काय झालं नक्की, यांनी मला पाणी पण पिऊ दिलं नाही, यांना काही कळलंय की काय, असा विचार करत संगीता तिकडे पाहते. त्यावेळेला सरोज म्हणते, मी नैनाला आवर्जून सांगितलं होतं की आई बाबा दोघांना घेऊन ये, मग तुम्ही एकटेच कसे काय आलात, असं म्हणत सरोज आता इकडे संगीताला प्रश्न विचारल्यावरती संगीता थोडीशी गडबडते, कारण कलाच्या बाबांनी याला नकार दिलेला असतो, हे कुठच्या तोंडाने सांगणार आणि काय कारण सांगणार, म्हणून संगीता शांत बसते. त्यावेळेला रजनी म्हणते, वहिनी वहिनी तुम्ही बसा आधी. रोहिणी म्हणते, अगं वहिनी असं काय करतेस, बिझी असतात ते, ते बिझी असतील त्यांना कसं काय यायला जमेल, अगं आपल्या मुलीच्या लग्नामध्ये कोण येणार नाही ठरवायला असं होईल का, पण काही कारण आलं असेल त्यामुळे ते नसतील आले, काय मिसेस खरे. यावरती संगीता म्हणते, शंभरातली एक गोष्ट बोललात, ते ना बिझी असतात, कधी इकडे कधी तिकडे, आणि त्यामुळे त्यांना यायला काही जमलं नाही. सरोज म्हणते, अच्छा मग काय बिझनेस काय तुमचा. आता संगीता पुन्हा गडबडते आणि आमचा कसला हे ते असं करायला लागते. संगीताला आता खोटं बोलताना बघून इकडे रोहिणीला मजा येत असते, कारण सत्य परिस्थिती फक्त आणि फक्त रोहिणीलाच माहिती असते. पण इकडे सरोजला पण संगीताच्या वागण्यामध्ये जरासं डाऊटफुल वाटत असतं, तिच्या गोष्टी काही क्लिअर होत नसतात. मग इकडे गप्पा टप्पा करत आता छानपैकी सगळ्यांचा ब्रेकफास्ट चालू असतो. संगीता ब्रेकफास्ट करत असताना सरोज म्हणते, काय बिझनेस काय तुमचा?
पुन्हा बिझनेसचा विषय काढल्यावरती संगीता अधिकच गडबडते. आता ह्या बाईला काय उत्तर देऊ, ही काय सारखी मागे लागले, संगीताला काही कळत नसतं. तोपर्यंत फुलं घेऊन आता अद्वैत नैनीला भेटायला निघतो, पण त्याची कार पंक्चर असते आणि हे सगळं राहुलचंच प्लॅन असतं, कारण अद्वैत जाण्याच्या आधी कॅफेमध्ये राहुलला जाऊन नैनाला पटवायचं असतं, म्हणून अद्वैत उशिरा येणं आवश्यक असतं. त्यानेच त्याच्या गाडीचा टायर पंक्चर केलेला असतो. तितक्यात मागून कला येते. कला हॉर्न देते तर अद्वैत मागे वळून बघतो आणि म्हणतो, काय माझा पाठलाग करताय का? जिथे मी जाईन तिथे तुम्हाला यायलाच पाहिजे का? काय चाललंय काय तुमचं? असं म्हणत तो आता कलावती चिडतो. कला म्हणते, ए जा, कॅफेत जायला उशीर होत असेल, कोणतरी वाट पाहत असेल. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, कॅफे? तुला कसं कळलं कॅफे? मी तर कॅफेबद्दल काही बोललोच नाही. आता कलाला कसं कळलं हे कसं सांगणार? मग कला उलटाच डाव करते आणि म्हणते, ए तोंडाने स्वतःच्याच बोललास ना तू कॅफेत चाललोय आणि विसरलास? अरे काय झालंय तरी काय? उन्हाने तुला घेरीबिरी आली की काय? त्याच्यामुळे असं बोलतोयस की काय? तूच मला बोललास. असं म्हणत आता कला चोर ते चोरवर शिरजोर करत अद्वैतचंच तोंड बंद करण्याचा प्रयत्न करते. अद्वैत विचार करतो, मी कधी हिला बोललो? आता मात्र इकडूनच एक नवीन गोष्ट सुरू होणार असते, कारण याच दिवशी कॅफेमध्ये नैना अद्वैतच्या नाही तर राहुलच्या प्रेमात पडणार असते.